सांगली शहराला पद्मभूषण वसंतदादा पाटील हे रुग्णालय लाभले असून सदर रुग्णालयाची इतकी ख्याती निर्माण झाली आहे की आज सुद्धा अनेक आजारग्रस्त झालेले रुग्ण व नातेवाईक या सिव्हिलच्या नावाने इथं येऊन बरे होऊन जातात. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात व कर्नाटकात आज सुद्धा एक आदरानं सांगली सिव्हिलचे नाव घेतले जाते. त्यामुळे आज सुद्धा पेशंट आदराने सिव्हिलमध्ये येतात. याची दखल घेऊन महाराष्ट्र शासनाने सदर सिव्हिल हॉस्पिटलच्या जुन्या इमारतीच्या दुरुस्तीसाठी तसेच सुशोभीकरणासाठी व ड्रेनेज व्यवस्थितसाठी रुपये 232 कोटी 33 लाख रुपये दिले होते. पण सदर सिव्हिल प्रशासनाचे भ्रष्टाचारी अधिकारी डीन डॉक्टर ननंदकर यांनी आलेल्या निधी विनाकारण लाली पावडर लावून लागणाऱ्या कामासाठी न वापरता चुकीच्या ठिकाणी वापरून निधीचा मोठा भ्रष्टाचार केला. याची तक्रार दलित महासंघाने वेळोवेळी वरिष्ठांकडे करून सुद्धा संबंधित गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. सिव्हिल हॉस्पिटलचा ड्रेनेज विभागाचे पाणी रस्त्यावर सोडलं गेलंय. त्यामुळे भर पावसाळ्यात सदर पाणी आउट गेटला साचल्यामुळे सदर परिसरात राहणाऱ्या नागरिकांचे तसेच वाहनधारकांचे व शालेय मुलांचे अतोनात हाल होत असून सदर सिव्हिलला गेटला साचलेल्या पाण्यात जो हाताशी धरून रस्त्यावर ये जा करावी लागत आहे, याचा जाहीर निषेध म्हणून दलित महासंघाच्या वतीनं दिनांक 27/8/2024 रोजी दुपारी 12 वाजता सिव्हिल हॉस्पिटलच्या दारात आंघोळ निदर्शने केली. याचे नेतृत्व राज्य अध्यक्ष टिपूभाई पटवेकर, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, महाराष्ट्र निरीक्षक माननीय प्रशांत भाऊ केदार, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुळे, तालुका अध्यक्ष माननीय सचिन भाऊ मोरे, शहर जिल्हा अध्यक्ष महावीर चंदन शिवे, अर्जुन मोहिते, साहिल गायकवाड, बंडू केंगार, सोनाली मोहिते, वैभव कोले, रोहित माटे, इब्राहिम शेख, राजीव हदिमनी यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांसह घेतले असून त्याची दखल संबंधित अधिकारी व प्रशासनाने घ्यावी यासाठी हे आंदोलन संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर उत्तमदादा मोहिते यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदय वार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक, आवाज सांगली वृत्तपत्र.